देवळा तालुक्यातील मेशी व कळवण तालुक्यातील निवाणे येथील कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी लागवड केलेल्या कांद्याला तणनाशक फवारणी केल्यामुळे झालेल्या नुकसानाचे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मेशी येथील गावातील कांदा रोपे नुकसान झालेले एकूण 55 शेतकरी व त्यांचे एकूण झालेले जवळपास 100 एकराचे कांदा लागवड केलेली रोपे यांचे 100% नुकसान झाले आहे. तशीच अवस्था कळवण तालुक्यातील निवाणे गावातील देखील नुकसान मोठ्या प्रमाणावर झालेले आहे. एकूण 40 ते 50 एकर कांदा लागवड क्षेत्राचे नुकसान झाले आहे. असे बाधित शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन सर्व शेतकरी कष्टकरी यांच्याकडून सविस्तर माहिती नाशिक दिंडोरी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भास्करराव भगरे यांनी आज पाहणी करून घेतली व सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी यावेळी खासदार यांना निवेदन देऊन शासनाने व सदर कंपनी यांनी 100% नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी नुकसान झालेल्या सर्व शेतकरी कष्टकरी ग्रामस्थ यांनी यावेळी देवळा शिवसेना तालुका प्रमुख बापू जाधव, देवळा राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दिलीप पाटील, ज्येष्ठ शेतकरी नेते कुबेर जाधव, कळवण शिवसेना ग्राहक संरक्षण कक्ष शहर प्रमुख किशोर पप्पू पवार यांना केली आहे.
वाढले नाही ना.
रेट वाढले नाहीत ना शेतीमालाचे.
अहो, इकडे कांदा 15 आणि 20 रुपयांनी विकला जातो आणि तिथं दिल्लीत मार्केटमध्ये गेलं तर 70, 80, 100 रुपये.
60 रुपये असं.
म्हणजे आम्ही आता ते अधिवेशन मागे संपलं त्यावेळेस ते वाणिज्य राज्यमंत्री होते जितीन प्रसाद, त्यांना बोललो, अहो म्हटलं कांद्याला नाही म्हणे इकडे पाहावं लागतं ना. इकडे म्हटलं तुम्ही बघा दिल्लीमध्ये 70 आणि 80 रुपये किलोने चालू आहे.
70-80 रुपये किलोने खातात.
म्हणे तुम्ही कोणत्या मार्केटला गेले?
एवढा खर्च आहे का मग यांना?
म्हटलं मी खान मार्केटमध्ये गेलो होतो म्हटलं.
नाही, असं नाही असं
दलाल जास्त आहे म्हणजे दलाल.
नाही, मध्ये दलाल नाही. आता ठीक आहे, आता इथला माल तिथपर्यंत न्यायला ट्रॅव्हलिंग खर्च एवढा काही येत नाही.
पण समजा
येत नाही.
तो ॲड करून असं
येऊन येऊन किती येतो इथे, ते 20 रुपयाचा माल घेता, 20 रुपयाचा खर्च गेला आपण असं समजू 40 रुपये, ते डायरेक्ट डबल काढतात ना.
खर्च 40 रुपयाने विकले पाहिजे असं.
20 रुपये खर्च येत नाही, पण धरला आपण बा समजा 10 रुपये, हे 20 रुपयाला कांदे विकत घेतले.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.